ह्या बैलाच्या छकड्यात पाय ठेवायला सुद्धा नशीब पाहिजे, ते आज पूर्ण झालं एकदम आपली इच्छा.
त्याच्या
बकासूर विषय म्हणजे आता आज फक्त देवाच्या साक्षीनं मला फक्त गुलाल मिळावा त्या देवाचा, एवढीच माझी इच्छा आहे जास्त त्या देवाबाबतीत शंभर टक्के.
हं. निश्चित गुलाल भेटेल तुम्हाला. मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, निमसोड शितोळेनगरच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आज सुंदर अशी गाडी पळाली, ती म्हणजे अ, एकादश हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला दुर्गा. आणि आज पहिल्यांदाच बकासूरच्या गाडीवरती आप्पा ड्रायव्हर कारुंडीकर बसलेले आहेत. त्यांना ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडीकर म्हटलं जातं. आप्पा, आपलं स्वागत आहे अ, मैदान रिपोर्टर यूट्यूब चॅनलमध्ये. काय सांगाल, आज किती म्हणजे दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झाली?
इच्छा आता बऱ्याच दिवसापासून बैलाची देवा म्हणजे बकासूर देवाची गाडी हाणायची इच्छा लय दिवस होती.
हां,
बऱ्याच वेळा मी फोन बी केलं गाडी हाणायची, एकच मैदान फक्त बसावं, मग ते आज योगायोग आला, आज पहिल्यांदाच गाडीवर बसलो आज बकासूरच्या.
बरं बरं, कसं वाटलं गाडी चालवताना?
नाही, गाडी चालवताना आज थोडी दबदबाच वाटला पहिल्यांदा, कारण एवढ्या मोठ्या बैलाची गाडी हाणायची म्हणजे जरा रिक्सच वाटत होती.
दबकतच?
दबकत नाही म्हणजे पहिल्यांदा बसोच तर दबाव वाटला, पण नाही काय मस्त गाडी पळाली दोन्ही, तो बी बैल चांगला पळाला नाही, ही बैल तर काय विषयच नाही घ्यायचा आहे बैलात.
हां. आणि विशेष म्हणजे कितव्या गटातनं पळाला तुम्ही?
तेवीस गटात पळाली, तेवीस.
तेविसाव्या गटातनं पळाला. आणि अं, दुर्गा आणि ही जोडी कशी पळते?
नाही, गाडी चांगली पळाली, मस्त मस्त स्पीड लागलं.
बर.
पहिल्यांदाच गाडी पळाली पण चांगल्या स्पीडनं पळाली.
पण अं, पल्ला हा संपूर्ण उराटीचा आहे, पूर्ण स्टेट म्हणजे अशी फाटी मला वाटतं एवढी कुठं नसेल एवढी उराटीची.
ओराटीचा आहे. नाही आहेत अशा पाट्या भरपूर आहेत, पण जरा खडा बी आहे ना हे पाटील, थोडं
खडा म्हणजे प्रत्येक फाटीला वेगवेगळे आहे, म्हणजे प- प्रत्येक एकसारख्या कुठल्याच फाट्या नाही आहेत.
वेगवेगळं असतं. हां, जे ते रानाच्या ह्याच्या नाही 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 रानाच्या हिशोबावर असतं ना प्रत्येक असतं.
राण्याची शेव माती कशी, तिथला भाग कसा आहे, पाऊस किती होतोय त्याच्यावर डिपेंड. काय वाटलं ही गाडी चालवताना?
गाडी चालवताना तसं म्हणजे पहिल्यांदा आनंद वाटला की गाडी चालवायसाठी, पण गाडीत बसल्यानंतर बी जरा दबाव चालता आणि एवढ्या मोठ्या बैलाची गाडी हाणायची म्हणजे थोडी रिक्सच आहे, पण नाही काय गाडी सुटल्यानंतर पहिल्या मस्त वाट, नाही काय अडचण, बैल पळाली भरपूर दोन्ही बी.
हां, बरं बरं. नाही का, तुम्हाला कधी समजलं की आज बकासूरची गाडी चालवायची?
आज सकाळी समजलं, आज सकाळीच
किती दिवसाची प्रतीक्षा होती? किती दिवसाची?
प्रत्यक्ष तशी आता आपण गाडी चालवायला लागल्यापासून प्रत्यक्ष आहेच की, पण आता चालू ह्याच्यात जरा म्हणजे आपण बी फॉर्ममध्ये असल्यामुळं आपली बी इच्छा होती की आता नवीन चांगले टॉपमध्ये असल्यामुळे याला टॉपच्या बैलाची गाडी हाणायला, ह्या बैलाची गाडी हाणायची तर भरपूर इच्छा होती आपली, ते आज पूर्ण झाली.
हं. होती ना?
छकड्यात पाय ठेवला तेव्हाच पूर्ण झाली, नंतर उतरलो असतं तरी काय हरकत नव्हती. ह्या बैलाच्या छकड्यात पाय ठेवायला सुद्धा नशीब पाहिजे, ते आज पूर्ण झालं एकदम आपली इच्छा.
बरं बरं. त्याच्या त्याच्याविषयी काय सांगाल बकासूर?
नाही, बैल काय देव ते देवच आहे, कारण बकासूर म्हणजे अशी मस्त म्हणायची, आपण बी म्हणलो, आपण बी बऱ्याच वेळा हे झालं, पण आज पहिल्यांदाच बघितलं, पण बैलाचा नादच नाही करायचा.
हं. इतर गा इतर गाड्या चालवता आणि ही गाडी चालवता, ज्या तो गाडीचा वेग आहे, काय जाणवतं त्या गाड्यामध्ये?
नाही, तसा वेग आहे की वेग त्या वेगातच पळाली गाडी, पण ह्या गाडीवर बसायला बी म्हणजे मग अतिशय चांगलाच वेग आहे गाडीचा, विशेष नाही.
लय काय सांगाल बाकीचं?
हां, काय नाही.
आज सुट्टी मेकर कोण कोण होतं खाली?
सुट्टी मेकर मला वाटतं ही स्वतः मोहिल शेटनं त्यांनी सोडला आणि तो सागर काळभोरनं सोडला बरोबर.
हां, सागर काळभोरनं सोडला. आणि ही टीम कशी काय यांची?
ही टीम काय आता, ही टीम बकासूरचं फॅन आहे एकदम. <laughs> विषय हा, कुठे कुठल्या मैदानात आहे प्रत्येक
बरं, बकासुर आलं की येतात. कुठलं गाव तुमचं?
म्हसवडपाशी दिवड.
दिवड. तुमचं?
एकाच
दिवड.
दिवडचेच आहेत.
गावचा आम्ही तिघं.
हां,
एकाच गावात तिघं कायम बकासुर आला की येता का तुम्ही? बरं बरं. काय करता व्यवसाय वगैरे बाकीचं काय?
काय असंच शेती बीती आहे घरी.
शेती वगैरे ते ते येणार असलं की येता मग तुम्ही. ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारंडे हा तुम्हाला श हे का वाप वापरलं जातं इंग्लिशमधलं ऑलराऊंडर?
ऑलराऊंडर म्हणजे काय झालं, आपण आपण ऑलरेडी ड्रायव्हर आहे फोर व्हीलरचं, हेवी लायसन आहे माझं.
बरं बरं बरं, हेवी लायसन आहे.
हां, आपण जाईल तिकडे गाडी कुठली बी, म्हणजे कुठं जायचं असलं कोणाच्या संग की आपल्यालाच गाडी चालवायला देतात, मग कुठली बी असू द्या, टोटल गाडी चालवलेत.
काय काय चालवता अजून फोर व्हीलरमध्ये याच्यात? जे सी बी
नाही, J C B S T truck सोडला तर टोटल गाडी चालवली, कुठलीच राहिली नाही गाडी तिथली.
टोटल म्हणून ऑलराऊंडर.
फोर व्हीलर असो, थ्री थ्री व्हीलर असो, टू व्हीलर असो, काहीच अडचण नाही कुठली.
बरं बरं बरं. बाकी
ताकी असं मैदानात कुठं प्रत्येकाचं बैल सोडा, आता आधी आपण बैल सोडायचंच काम करायचो ना, सुट्टी मेकरच होतो.
मग सुट सुट्टी मेकर
नंतर असंच फेरं काढत काढत ड्रायव्हर झालो.
किती वर्षापूर्वी आलाय तुम्ही या क्षेत्रात?
तरी जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले की आपण हे हा, बंदीच्या अगोदर बी होतो.
बंदीच्या अगोदर होता. काय सांगाल म्हणजे बंदीच्या अगोदरचा जो काळ होता तो काय सांगाल? त्यावेळेस काय म्हणून वावरत होता तुम्ही या क्षेत्रात?
नाही, बंदीच्या आधी आता जास्त ड्रायव्हरमध्ये नव्हतो आपण, पण सुट्टी सोडायची, बैल गाडी चालवायची, हे काम जास्त करून करत होतो.
हां, त्यावेळेस काय करायचं? बरं, मग जास्त गाड्या कु कुठल्या पिरियडमध्ये चालवल्या जास्त?
रेडमध्ये बंदीच्या आधी ना आत्ता बंदी नंतरच म्हणजे पूर्ण टॉपमध्ये.
बरं, ज्यावेळेस तुम्ही सुट्टी मेकर होता तो किती वर्षापूर्वीचा काळ?
हां, तरी एक आठ नऊ वर्षापूर्वी सुट्टी मेकरच होतो आपण.
आठ नऊ वर्षापूर्वी.
हो, आठ नऊ वर्ष.
त्यावेळेस कसं असायचं हो काय सुट्टी मेकरचं? त्यावेळेस पट्टी बिट्टी होती का बंदीच्या?
नाही नाही नाही, पट्टी आत्ता नवीन म्हणजे ह्या ह्याच्यातच निघली आता दोन वर्षातच.
या दोन वर्षात झाली.
पहिली पट्टी बिट्टी काय नव्हतं.
त्यावेळेस मानधन किती मिळायचं बंदीच्या अगोदर?
बंदीच्या आधी काय बांधण हजार पाचशे बी ती लय झालं त्यावेळेसचं.
लय झालं नाही तर किती मिळायचं
हां, शंभर दोनशे हजार, हां हजार पण नाहीच, कवचितच.
फक्त? होय होय, शंभर रुपयेच मिळायचं.
शंभर दोनशे हा त्याच्यावर जास्त चालत होतं बैल.
मग सुट्टी मेकरकडनं कसं वाटचाल तुमची सुरू झाली की सुट्टी मेकरकडनं नंतर तुम्हाला का वाटलं की आता ड्रायव्हर व्हावं म्हणून?
असंच काय झालं आता आपण म्हणजे बाकीचे हे ड्रायव्हिंग करायचो का, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना आमच्यातलं वाटायचं जास्त धाड्यानं आपणच मोहरं मोहरं करायचो ना, बाकीच्यांना वाटायचं यायला ह्याला त्याला म्हणण्यापेक्षा ह्यालाच ड्रायव्हर आपण करू, म्हणजे आमच्यातल्यांना.
हां हां, बरं बरं,
म्हणजे असं एक दोन वेळा फेरायला बसलो, पडलो बी, पण त्यावेळेस जरा धडा म्हणजे चांगला झाला, मग चांगल्यापैकी बसायला लागलो, असंच ते नाही काय वाटलं नंतर.
होय, बरं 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 बरं. आणि पहिली गाडी कुणाच्या गाडीवर बसला होता?
बैल आता ते आमच्यातला ते शंकर म्हणून पळत होता कापशांचा पहिला, तीच गाडी आणली आपण पण आधी.
बरं, शंकर आणि त्याच्याबरोबर कोण होता जोडीला?
ते आपल्या आपला आप्पा का काय ते शामराव आप्पा वाघमोडे होतं का माळशिरसचं, त्यांच्याकडे एक तांबडा सा ह्यो पळत होता सागर म्हणून बैल, त्याची गाडी आणली होती.
हां, सागर
आमच्या करोळे भागातच फायनलला राहिली होती पहिल्या स्टार्टला, पहिल्या स्टार्टला तिकडं.
पहिल्या स्टार्टला.
हां,
बरं बरं.
काय सांगाल अजून दुसरं? तुमच्या भागातनं तुम्ही कारंडेच आहे, बरोबर का?
कारण हां
आणि त्याच भागातनं एक नवीन आत्ता नामांकित बैल उदयास आलाय चांगला, हिंदकेसरी कारंडेकरांचा चिक्या, काय सांगाल त्याच्याविषयी?
चिक्या हां हां आमच्या नाही चिक्या चांगलाच आहे की आपल्याच गावातला. ते आदतपणात मीच हाणत होतो का, म्हणजे पुण्यात बैल होता त्यावेळेस.
हां
आणि नंतर आता आमच्या अजय शेटने घेतला आमच्या गावातच.
बरं.
ते घेतल्या तो बी आपण चार पाच मैदानं हाणलाय गाडी चांगलं पण गाडी एकच नंबर पळती, जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा एकच नंबर केला की त्या गाडीनं.
तीन ही गाडी कशी पळते? एक नंबर केला.
हां एक नंबर केला.
आज तुम्हाला गाडीवर बसायचं हे कुठनं समजलं?
नाही काय फोनच फोन आल्यावर समजलं असंच.
कोणाचा फोन आला?
आपला मोहिल शेट चालताना आपल्या रणजित सरांचा आला होता.
बरं, काय म्हणले बसायची गाडी?
हां गाडी बसायचं म्हणलं त्यावेळेसच म्हणजे मला तर एकदम ब- भरभरून आलं ना मन.
तेव्हा आनंद कसा होता?
बकासुरची गाडी म्हणजे ह्याच्या मागं बी आलता मला योग, पण काय झालं जरा दुसरे मैदान चेंज झाल्यामुळं काय मला जायला जमलं नाही तिकडं.
हं. बर बर बर.
नाही तर ते भोरच्या मैदानाचा योगायोग आला होता आमचं.
हां हां हां
पण ती नशीब ती मा गाडी काय झालं संध्याकाळचं नियोजन तिकडं ह्याला गेले ना वाटराला, तिकडं मस्त एक नंबर केला.
वाटायला. बर
प्रशांत ड्रायव्हरनं हाणली ती महाराजांनी ती.
बर.
आणि माझी बी गाडी इकडं राहिली त्या मागडी तर त्याचा आपला सुंदरन बादल होता भोरला.
हां बादल, हो आपण होतोच की
हां ती तिथं मग ती गाडी असल्यामुळं मला जाता आलं नाही ना.
जात आलं नाही. तुम्ही सेमीला से सेमीला पण चांगली लढत जाते.
तरी रात्री दहापर्यंत गटशी हा गटशी मी चांगली पळाली होती गाडी ती.
त्या ह्याच्या रामबागचं जे मैदान होतं का काळ्या मातीचं वावर तिथं होतं.
हा रामबागच्या मैदान हा तिथं हा तेच तेच.
बाकी अजून मोहिल शेटविषयी काय सांगाल? गाडी चालवून आल्यावर काय म्हणाले काय?
नाही नंतर गाठच नाही पडली त्यांची, मी बी तिथंच थांबलो.
हं.
पण म्हणजे विचारलंच नाही मी बी.
हं.
तरी माझ्या मनाला थोडं वाटलं की यायला विचारावं की गाडी कशी हाणली ती बी विचारलं पाहिजे, कारण मस्त आपण चांगली हाणतो पण थोडं मालकांना बी विचारलं मग जरा हे वाटतं ना. पण नाही काय बोलले नाहीत अजून बी आपल्याला बी ते.
आता संघटना थांबली, काय संघटनेविषयी तुमचं मत काय?
तशी संघटना पाहिजेच. काय झालं आता आजकाल सध्या जरा चालू चर्चा जरा वेगवेगळ्या चर्चा चालू असतात, त्याच्यामुळं संघटना असली तर फायद्याचं आहे संघटना. कारण असं काय होतं वादविवाद भर भरपूर होणार असं संघटना नसली तर.
हां
संघटना असली तर जरा दबाव बी राहतो, परस्परात मिटून बी जातं ना वादविवाद असं.
बरं बरं
बाकी समध्याच म्हणजे समध्या बाबतीत संघटना पाहिजेच.
पाहिजे.
हां
तुमचं मत काय? तुम्ही हेल्मेटविषयी तुमचं मत काय?
नाही हेल्मेट बी पाहिजे बरं का, आता हा वापरावं लागेल आपल्याला.
हेल्मेट सक्ती झाली तर तुम्ही वापरणार? तुम्ही कधी वापरलं का इथून मागे हेल्मेट?
नाही अजून नाही कधीच आपण, कारण मुंबईला आता मुंबईतच हेल्मेट वापरतात, मुंबईला काय आपलं जाणंच झालं नाही ना.
जाणार नाही.
मग इथं नाही मुंबईचे ड्रायव्हर काय त्यांना बिनजोड जातं, आपल्याकडलं त्यांना बी नाही जास्ती जमत ना.
काय तिकडचे ड्रायव्हर काय म्हणतात मुंबईचे, कसं आहे? हां, पण ते काय म्हणतात हेल्मेट घालून क गाडी चालवताना कसं वाटतं काय?
नाही चा हेल्मेट पाहिजेच, हेल्मेट चांगलंच आहे. तर म्हणजे आपल्या सुरक्षेसाठी हेल्मेट हेल्मेट पाहिजेच असं ड्रायव्हर म्हणजे त्यांचं बी म्हणणं टोटल येतं करायच पाहिजे हा संघटनेच्या.
हेल्मेट सक्ती करावं संघटनेने. त्याचबरोबर तुमचा इन्शुरन्स आहे का?
हो इन्शुरन्स काढला की काढला काढला.
काढला आहे ना? बरं, हे महत्त्वाचं आहे.
नाही इन्शुरन्स म्हणजे कसं पहिलंच आपण ऑलरेडी ड्रायव्हर असल्यामुळं इन्शुरन्स आपला ऑलरेडी आहेच पहिल्यापासूनच.
बरं, पहिल्यापासूनच.
हम्म.
एखादा असा प्रसंग आहे का या मैदानातला, तो एक म्हणजे भयावह होता, तुम्हाला ते पाहिल्यानंतर खूप म्हणजे मनाला लागला?
मनाला लागला म्हणजे मी स्वतः वैयक्तिक पडल्यावर माझा पाय हे झाला होता ना, ते म्हणजे बिनजोडच्या काळात बिनजोडला पडलो होतो.
कुठल्या मैदानात? बरं, पूर्वीच्या मै बंदीच्या अगोदरच्या.
हां बंदीच्या अगोदरच.
बरं
त्यानंतरच जरा भय वाटलं होतं भरपूर.
बरं बरं.
मग आता बी काय होतं जरा पायाची म्हणजे दुखापत आपली दुखापत असल्यामुळे आपण बी जास्त नाही गाडी आणत. प्रत्येक मैदानात ते एक कंप्लेट कवचित दुसरी गाडी नाही तर एकच गाडी आपली प्रत्येक अड्ड्यात असते, जाईल तिथे एक.
एक एक जाईल तिथे एकच ठराविक गाडी चालायची.
ह्या ठराविकच गाडी असते ना आपल्या.
जास्त कुठल्या गाडीवर असतात?
नाही, जास्ती करून अर्जुनचीच गाडी आपण हाणावली, म्हणजे जिथं जाईल तिथं आता सध्या. आणि पहिली बादलची आहे पळत सासवडची.
अर्जुन आणि हो, पहिली बा सासवडच्या बादलची
हां, ते जाईल त्या मैदानात आपल्या गुलालाच पात्र आहेत गाड्या, ती काय अडचण.
त्याच गाड्या. आणि आता अर्जुन आणि हे जे अर्जुनचे कोणाबरोबर कोणाकोणाबरोबर चालवले आता गाडीमध्ये गाड्या?
हा अर्जुनची, अर्जुनची तशी आता हे आपण हे राजातच जास्त पळाला अर्जुन.
हां.
दोन तीन मैदानात ती गाडी चांगली पळली न इतर बैलात बी पळाल्यावर राहिली गाडी.
नंतर ना दादा आता परवा दिवशी महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला, त्यावेळेस पण तुम्ही जॉकी होता, काय आनंद कसा होता?
हा, मीच गाडी आणली ती महाराष्ट्र. नाही, आनंद मस्त वाटला, कारण ह्याच्या आधी चार पाच वेळा महाराष्ट्र केसरीला राहिली गाडी, पण असा म्हणजे एक नंबरचा मान मेन जी आहे बहुमान ती मिळवला पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीचा.
हं. बरं बरं. मॅडम काय म्हणल्या?
नाही, मॅडम बी आनंद, भरपूर आनंद झाला की त्यांना, कारण घरच्या गाडीवर त्यांना बी महाराष्ट्र केसरीचा पुरस्कार मिळाला ना आपल्याला बी मस्त वाटलं तसं काय.
तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला की
हा, पहिल्यांदा आधी झाली, पण असं एक नंबरच्या मानात पहिल्यांदाच, पहिल्यांदा पहिल्यांदाच तो आनंद, हा तो आनंदच वेगळा होता होता.
एक नंबर ना पहिल्यांदाच ना, त्यो मान वेगळा. म्हणजे बघा मित्रांनो, योग कसा जुळून आलाय. बकासूरच्या पण गाडीवर बसले, आपल्या अर्जुनच्या आणि राजाच्या पण गाडीवर बसले, तिथं महाराष्ट्र केसरी झाले.
हां,
ते बघा योग मुलाखतीत सगळा जुळून आला. अजून बकासूर विषयी काय सांगाल?
बकासूर विषय म्हणजे आता आज फक्त देवाच्या साक्षीनं मला फक्त गुलाल मिळावा त्या देवाचा, एवढीच माझी इच्छा आहे जास्त त्या देवाबाबतीत.
हं. निश्चित गुलाल भेटेल तुम्हाला.
शंभर टक्के.
अजून अं, साम्राज्य कधी चालवलं नाही ते योग आला चालवला का आज?
हो, साम्राज्य बी चालवलं की मी. हो, इथं कुळक जायच्या अड्ड्यात.
कुळक जायचे आज नाही चालवला पहिला प बरं बरं.
हम्म. नाही, आज नव्हता, आज नाही.
त्यावेळेस काही चालवलं नाही तर कसं वाटलं होतं साम्राज्य का?
नाही, बैल पळतोय म्हणजे मला पहिल्यांदाच फोन आला की अशी अशी गाडी आणायला जाचाल का उद्या.
हं.
मग निवांत होतो मी, यायला म्हणलं जातो, पण तेव्हा काय मुलशेट आलं नव्हतं, काय हेच घेऊन आले होते, पण पळवली गाडी तिथं बी. बैल पळाला होता एकदम मस्त.
पळवले गाडी. आजचा आनंद वेगळाच आहे
हो, आजचा वेगळा त्या आता हे बैलच वेगळा आहे, त्याच्यामुळे आनंद वेगळाच आहे या बैलात ना.
आणि निश्चित आज तुम्ही गुलाला दिसाल.
हां, Thank you.
चालतंय, धन्यवाद दादा.